श्री राम जन्मभूमी ayodhya यंदा लाखो दिव्यांनी आणि फटाक्यांच्या आवाजाने दुमदुमून निघाली. तसेच गिनीज बुक मध्ये सुद्धा स्थान प्राप्त केले आहे. तेथील कडक सुरक्षा आणि व्यवस्था कशी सांभाळली गेली हे सर्व जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, तुम्ही पाहता Sawli Katta. अयोध्येत दिवाळीच्या पूर्वसंध्येला पार पडलेल्या दीपोत्सव केवळ एक उत्सवापुरता मर्यादित नव्हता, तर तो श्रद्धा, संस्कृती आणि राष्ट्रीय अभिमानाचे एक भव्य प्रतीक होते. यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीस साली अयोध्येने तब्बल सव्वीस लाख सतरा हजार दोनशे पंधरा मातीच्या दिव्यांनी शरयू नदीचे छप्पन्न घाट उजळून टाकले आणि हा अभूतपूर्व सोहळा Guinness book of world रेकॉर्डमध्ये नोंदवला गेला, ज्याने अयोध्येच्या गौरवशाली परंपरेत आणखी एक सोनेरी पान जोडले. हा दीपोत्सव अशा वेळी साजरा झाला आहे जेव्हा अयोध्येतील राम मंदिराचे भव्य उद्घाटन झाले आहे, त्यामुळे या सोहळ्याला विशेष ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर ला रामलालाच्या घरवापसीचा हा उत्सव अयोध्येच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक पुनरावृत्तीचा संकेत देत आहे. यावर्षी दीपोत्सवाचे आयोजन उत्तर प्रदेश सरकारने मोठ्या उत्साहात केले आहे. या सोहळ्यासाठी तेहतीस हजाराहून अधिक स्वयंसेवकांनी रात्रंदिवस मेहनत घेतली. स्वयंसेवकांनी मातीचे रंगीत दिवे रांगेत मांडून शरयू नदीच्या छप्पन घाटावर एक अप्रतिम रचना तयार केली. सायंकाळी दिवे प्रज्वलित होताच संपूर्ण ayodhya नगरी दिव्यांच्या प्रकाशाने व रोषणाईने उजळून निघाली आणि हा स्वर्गीय प्रकाश पाहण्यासाठी लाखो भाविक जमले होते. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या पथकाने ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीने दिव्यांची अचूक गणना केली आणि नवीन विश्वविक्रमाची अधिकृत घोषणा केली. या विक्रमासोबतच दोन हजार एकशे अठ्ठावीसहून अधिक पुरोहित भक्तांनी एकाच वेळी शरयू नदीची महाआरती करण्याचा आणखी एक विश्वविक्रम नोंदवला, ज्यामुळे अयोध्येच्या वैभवात भर पडली. हा दीपोत्सव केवळ दिव्यांची रोषणाई नव्हती, तर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची मालिका होती. यात रामायणावर आधारित भव्य झाक्या, देशभरातील विविध राज्यातून आलेल्या कलाकारांनी सादर केलेले लोकनृत्य, तसेच लेझर शो, ड्रोन शो यांचा समावेश होता. शोमध्ये आकाशात भगवान रामाच्या आकृती आणि रामायणातील प्रसंग दाखवण्यात आले, जे पाहून उपस्थित भाविक भारावून गेले. या सोहळ्याचे उद्घाटन मुख्यमंत्री yogi adityanath यांनी केले. त्यांनी पुष्पक विमान रूपी रथावर विराजमान झालेल्या श्री राम, माता सीता, लक्ष्मण शोभायात्रेत सहभाग घेतला. या प्रसंगी त्यांनी केलेल्या भाषणात पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर श्रद्धेचा विजय झाल्याचे नमूद केले. यासोबतच त्यांनी राम जन्मभूमी आंदोलनात गोळीबार करणाऱ्या आणि राम मंदिराच्या उभारणीत अडथळे करणाऱ्या विरोधकांनाही टीका केली.
ram मंदिराच्या उभारणीनंतर दीपोत्सवासारख्या जागतिक दर्जाच्या कार्यक्रमामुळे अयोध्येची ओळख केवळ धार्मिक केंद्र म्हणूनच राहिली नाही, तर ती एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ म्हणूनही उदयाला येत आहे. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था मोठी चालना मिळत आहे. पर्यटन, हॉस्पिटॅलिटी आणि छोटे व्यवसाय भरभराटीला येत आहे. दीपोत्सवामुळे अयोध्येला भेट देणाऱ्या भाविकांची आणि पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे रोजगाराच्या संधी सुद्धा निर्माण झाल्या आहेत. अनेक मोठ्या हॉटेल साखळी अयोध्येत आपले हॉटेल सुरू करत आहे. अयोध्येच्या सांस्कृतिक पुनर्जीवनाबद्दल एक आधुनिक स्मार्ट शहर म्हणूनही विकास होत आहे. या विकासामुळे तेथील नागरिकांनाही चांगल्या सुविधा उपलब्ध होत आहे. यंदाच्या दीपोत्सवात पर्यटकांची काळजी घेण्यात आली आहे. बायोडिग्रेडेबल विघटनशील दिव्यांचा वापर करण्यात आला आहे, जेणेकरून पर्यावरणावर नकारात्मक परिणाम होणार नाही. या सोहळ्याने अयोध्येतील एक जागतिक ओळख निर्माण करून दिली असली तरी भविष्यातील आव्हाने लक्षात घेणे आवश्यक आहे. यामध्ये वाढत्या पर्यटकांसाठी पायाभूत सुविधांचा विकास, पर्यावरणाचे संरक्षण आणि स्थानिक नागरिकांना बदलाचा लाभ मिळेल याची खात्री करणे याचा समावेश आहे. अयोध्येला एका शाश्वत आणि समृद्ध शहर बनवण्यासाठी सरकार आणि नागरिकांमध्ये समन्वय आवश्यक आहे. अयोध्येतील हा दीपोत्सव केवळ एक विक्रम नाही, तर देशाच्या व अयोध्येच्या गौरवशाली इतिहासाचे आणि भविष्यातील स्वप्नांचे प्रतीक आहे. दिव्यांच्या प्रकाशाने उजळलेल्या ayodhya नगरीत शांतता, आनंद आणि समृद्धीचा संदेश देते. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर साजरा होणारा हा उत्सव रामललाच्या घरवापसीचा आनंद उत्सव आहे. हा सोहळा भारतीयांच्या श्रद्धेचे प्रतीक असून तो देशाला धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या एकत्र आणण्याचे कार्य करतो. हा दीपोत्सवाच्या माध्यमातून अयोध्येचे महत्त्व केवळ धार्मिक केंद्र म्हणून उरले नाही, तर जागतिक स्तरावर एक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ म्हणून वाढले आहे. यामुळे दीपोत्सव हा केवळ एक कार्यक्रम नसून अयोध्येचे धार्मिक आणि सांस्कृतिक पुनरावृत्तीचा एक अविस्मरणीय गाथा.